शिवस्वराज्य प्रतिष्ठान विजयदुर्गसाठी जाण्यासाठी आयशर आणि तयारी चालली आहे. आपले मावळे तयारी करत आहेत. तीन गाड्या आहेत, एक आयशर, एक छोटा हत्ती आणि एक इको. बघू शकता, बारके शिवभक्त सुद्धा आपल्या शिवजयंतीसाठी ज्योत आणण्यासाठी निघालेले आहेत. सर्व दोन टू व्हीलर घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. झोपायची व्यवस्था केली आहे. पूर्ण तयारी होत आहे बघा. सर्व शिवभक्त आलेले आहेत. श्रीफळ वाळवून जाण्याची तयारी.
जय शिवाजी, सांग भले.
डॉक्टर माळे यांच्या हस्ते श्रीफळ वाळवण्यात आलेले आहे आणि अशोक भोसले यांच्या हस्ते श्रीफळ वाढवण्यात येत आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
मावळ्यांसाठी झोपण्याची व्यवस्था केली आहे ट्रकामध्ये. तुम्ही बघू शकता मावळे कसे झोपलेले आहेत, आराम करत आहेत. उद्या सकाळ लवकर ज्योत घेऊन आपल्याला शेनवडीकडे रवाना व्हायचं आहे विजयदुर्गहून.